ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
अरे आपला काय त्याचं नाव काय बोंबलून फायदा, या घरामध्ये हाक मारली आणि कोणी येईल असं कधी झालंय काय? सेवक, ए सेवक, अरे ये रे ये.
कुरिअर आहे, कुरिअर कुरिअर कुरिअर.
काय झालं? मी इकडनं बोलवते, तू इकडनं आलास काय आतमध्ये?
मग तुम्ही या बोललात म्हणून आलो.
अरे हो रे बाबा, या बोलला आलो. हे काय,
सही आहे,
चला हा मोठा व्हा आयुष्यात.
चला thank you.
हम्म? समीरच्या नावाने यार मुलाला एवढं महत्व केव्हापासून प्राप्त झालं? अरे समीर, ए समीर,
ढिंटाक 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 ढिंटाक.
टाक टाक टाक, हा, हे आता हे घेऊन टाक.
काय झालं पॉप्स?
काय झालं पाऊस? काय जागा हो, मला खडबडून जागा गेले एकतर.
हम्म.
हे काय आहे?
तुमच्या तुमच्या हातात आहे, मला कसं माहित असणार?
अरे हो रे बाबा, माझ्या हातात आहे, पण ते बरोबर आहे रे. अरे पण हे तुझ्या मोबाईलचं बिल आहे, घे.
हा मग मोबाईलचं बिल
बघा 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 जरा किती आहे ते बघा जरा.
आकडा आहे nine eight two zero one two. एवढं बिल आलंय?
अरे मूर्ख,
आ one two one two four eight माझा मोबाईल नंबर आहे.
मग खालचा आकडा वाच, बिलाचा आकडा वाच, वाच वाच वाच,
पम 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 पाच हजार सातशे स स स स सत्याहत्तर सत्याहत्तर पैसे.
बोल बोल बोल. पैसे. अरे तुला बोलायला एवढं जड जातं तर मला कमवायलाही जड जातं, लक्षात ठेव.
बाबा तुम्हाला माहिती आहे ना मला मोबाईलवर बोम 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 बोलायला वेळ लागतो म्हणून
अरे बाबा रे, तुला जसा बोलायला वेळ लागतो तसंच मला कमवायलाही वेळ लागतो. मी एक साधा सरळ मध्यमवर्गीय माणूस आहे, लक्षात ठेव बाबा.
मी मोबाईल प प प नाही मी मोबाईल प प प नाही हो, मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे पाहिजे पाहिजे.
परत करतोयस, परवडत नाही ना? पाहिजे पाहिजे मोबाईल पाहिजे तुला, मग स्वतः कमवायचं आणि बिल भरायचं, कळलं का तुला?
हम्म करतोस ना मोबाईल परत?
नाही, मी स्वतः कमवणार आणि मी स्वतः बिल भरणार.
अरे मग अरे बाबा रे, कमावणं हे गमावणं एवढं सोपं नसतं रे बाबा. तुला काही जमायचं नाही, मी सांगतो ते ऐक.
मला जमायचं नाही.
नाही काय तुला काय जमणार नाही आयुष्यात.
Are you challenging me?
अरे बापरे, बस बस, एवढं सुरळीत इंग्रजी बोललास, थोडं पुष्कळ झालं.
आणि
बस झालं बस झालं. हा हा ओ
बाबा आता तुम्ही मला
काय गाणं शिकवू तुला?
नाही, हात करा इकडे, तो डोक्यावर अहो आशीर्वाद मारायचा नाही, द्यायचा आहे.
काय? हा घे. काय कश कशासाठी काय?
हा आता असं म्हणा की मी आयुष्यात स
हा मारीन धरून बोल पुढे.
स स स स सर
अरे हात दुखायला लागला माझा, तू काय सरळ मार्गी होणार का?
नाही हो, मी स स नाही हो, मी सक्सेसफुल बिझनेसमॅन होणार.
सज्जनासारखा वागणार का? हो बाबा हो, बिझनेस बोलण्याचे कोचिंग क्लासेस चालू करतो. मूर्ख माणूस. बघा काय ते.
<laughs> कसा नंबर छान आहे. Nine eight two zero one one one.
धूम मचाले धूम मचाले धूम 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 मचाले
ढिंटॅक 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 ढंग, कोई हम दम न रहा, कोई सहारा न रहा, जिंदगी हमें तेरा एतबारच ना रहा.
धूम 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 धूम. आ काय रे, काय झालं?
काय नाही,
काय नाही कसं? मग असा चेहरा पाडून का बसलायस?
मला धंदा करायचा आहे, म्हणजे बिझनेस करायचा आहे,
अगं बाई, मग काय झालं? प्रॉब्लेम काय?
त्यासाठी माझ्याकडे भा
शिवाय देतो! हे संसार केले का तुझ्यावर?
अगं मी ओ पण मी
काय? आ? हा? भा- भा-
तू तू एवढे एक्साइट होऊ नको, मी शिव्या देत नाहीये.
मग?
मला म्हणायचं होतं मला भांडवल नाहीये माझ्याकडे.
एवढंच ना?
हो
थांब, मी देते एवढं काय, काय काळजी करू नको.
तू भांडवल देतेस?
हा मग.
अरे
काय काय झालं
वीसच रुपये the less तुम्हाला, एवढंच भांडवल?
मग? काय झालं मग?
यांनी काय होणार काय आजी?
काय होणार कसं काय? अरे तुझे आजोबा मुंबईला येताना गावावरून फक्त पंधरा रुपये घेऊन आले आणि नंतर स्वतःच्या मेहनतीने हा संसार थांडला. तुला तर मी वीस रुपये दिले.
ते क क ते क ते कधी आले होते?
काय काय नाईन्टीन ए असं कसं आता कसे?
नाईन्टी नाईनला आत्ता आले म्हणजे?
थांब जरा आठवते.
हां नाईन्टीन
नाईन्टीन अडतीस ला आले होते.
अडतीसला आले होते का नाईन्टीनला आले होते?
असं कसं बोलतोस तू?
बघ ना, एकोणीसला आले होते का अडतीसला?
अरे एकोणीस विसरले, एकोणीसशे अडतीस ला आले होते.
नाईन्टीन आणि एकोणीसशे अडतीसला आले होते ना?
हो.
अगं आजी तुला कळत कसं नाहीये?
का
अगं आत्ता ह्या वेळेला ते इथे आले असते पंधरा रुपये घेऊन तर काय झालं असतं माहितीये का?
काय?
अगं त्यांना स स स स स समाधान नाही का त्यांना, स स स नाही ऐक नीट, त्यांना स्टे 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 स्टेनो कशी त्यांना असेल स्टेशनवर?
ए, समाधान, संयोग, स्टेनो, मग <laughs>
हा स्टेशन. <laughs> ते जर का ह्या काही स्टेशनवरती आले असते पंधरा रुपये घेऊन तर पंधरा रुपयाचा वडा आणि चहा खाऊन त्यांना परत गावी जावं लागलं असतं.
काय? उगा शाणपणा शिकवू नको. धंदा करायला ना चिकाटी हवी असते. ए
नाही मी गाणं नाही म्हणत, म्हणजे चिकाटी नको असते, हवा असतो तो प, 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 पैसा
गप्पा, चिकाटी हवी असते.
पैसा पैसा पैसा.
चिकाटी, चिकाटी. हो म्हणजे हो, हो म्हणजे हो, हो नाही, हो हो, बरं बरं, नाही नाही नाही, हो नाही म्हणजे नाही म्हणजे हो हो चालेल, काय नाही म्हणजे नाही चालेल, चालेल.
नाही म्हणजे नाही, पैसाच हो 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 नाही नाही काय नाही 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 म्हणजे काय चालेल? काय नाही चालेल? काय नाही काय चालेल?
काय नाही. बरं आपण कशाबद्दल बोलत होतो?
ती ब्या <laughs> परत विसरली बाई.
काय?
अगं आपण बिझनेस विषयी बोलत होतो.
कुणाचा?
माझा बिझनेस.
अगं बाई, तू कधीपासून बिझनेस करायला लागलास? उगाच गंडावू नकोस मला.
मी गणवत नाहीये, मी खरं तेच सांगतोय आजी.
हे काय कुणाचे?
पैसे आहेत तुझे आहेत.
माझे?
<laughs> नाही मी देणार नाही.
दे इकडे दे. का
अगं तूच the less मला धंदा बिझनेस साठी.
खोटा बोलू नकोस. माझे पैसे. आता असं सुद्धा गंडवायला लागलायस तू. शाबास. काय दिवे लावणार काय माहित. चल, मी एकटीच जाते.
तू एकटी जा, मी नाही येत. जा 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 चल.
आ?
हा शी बाबा, हेही पैसे गेले. मग आता भीम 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 बिझनेस करायचा कसा?
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
राम करे ऐसा हो जाए, तेरी कैश भी मुझे मिल जाए, मैं मोटा हूँ तू गरीब हो जाए.
दिदिंग दिंग दिदिंग दिंग दिदिंग दिंग दिदिंग दिंग दिदिंग दिंग. अरे दादा दादा, तुझ्या पायाच्या अर्ध्या भागात काटा प्रेरित झाल्यासारखा काय नृत्य करतोयस?
काय ए शु, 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 शुद्ध मराठीत बोल, तुला माहिती आहे मला सं, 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 संस्कृत येत नाही ते.
पण ही भाषाशैली मराठीच होती.
कोणाची कोण होती?
अरे ही मर्दी, तू असं नृत्य का करतोयस ते सांग.
मला धंदा करायचा आहे.
त्यासाठी तू नृत्य करतोयस?
बघ ना काय वेळ आली मग. ए तसा नाही रे, धंदा म्हणजे बिझनेस, बिझनेस करायचा आहे आणि त्यासाठी मला हवं होतं भा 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 बिझनेस बुडाल्यानंतर भांड घेऊन फिरणार आहे, तुला पण बोलवेन मी.
भांड. हा, भंगार.
अरे भा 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 तूच आहेस भंगार. अरे भम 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 भ भम भम गप्पा बस रे.
मला भंडावून सोडू नकोस.
भांडवल हवं होतं मला, भांडवल, आणि ते आता मला मिळालेलं आहे.
हो हो हो, कुठून?
एक फायनान्सर आहे.
कोण आहे तो?
तो नाहीये, ती आहे. ती ना, ती ब मागे आली ना.
Hi Shlok.
नमस्कार. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही आमच्या दादाच्या व्यवसायासाठी आर्थिक मदत करीत आहात तर?
What he said?
ते असे सांगताय की ते ते तुम्ही मला B B B B B B B B B होणार आहे ती, पण आत्ता नको बोलूस.
बीबी?
बी बी बिझनेसमध्ये ती पैसा ओतलाय ना तुम्ही माझ्यासाठी, त्याबद्दल बोलतोय.
Oh oh हां हां, ओ राईट. मीच बिझनेसला पैसे दिले सॅमूला.
पण कोणत्या गुणवत्तेच्या अंतर्गत?
I don't understand Samu.
I me too. अरे ये, अरे तू जरा श श श श श शामरुख कशाला आत्ता घरात येईल आपल्या.
शहामृग,
अरे तो श श श श नाही रे बाबा, अतिशय कठीण आहे.
शरीर,
तू तुझं
मन एकाग्र करू,
आणि माझे
शब्द ओळखू.
ते शब्द शब्द खिशात टाक.
हा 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 हा.
आता पुढचा शब्द कठीण आहे तो बघ.
गळा, आवळा,
हा तुझा आवडेल मी.
कंठ,
हा
अलंकार,
आ आता ते दोन्ही एकत्र कर.
शब्दालंकार.
त्याचं दुकान बंद कर आणि आतमध्ये जा, आम्हाला दोघांना प्रायव्हेट बोलायचं आहे.
काय?
काय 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 प्रायव्हेट बोलायचं, बिझनेस विषय कळत नाही तुला? पार्टनर आहोत तुम्ही आता.
ठीक आहे दादा, येतो येतो येतो.
चला चल चला चल चल. किती प प प प पा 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 पापा नको पा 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 पाणी हवंय का तुम्हाला? मी घेऊन येतो पटकन पाणी. पाणी दे इकडे. ए बस ना बस.
Oh thanks.
<laughs> It's okay. <laughs> चला आता आपण आपल्या आपल्या म्हणजे आपण जो करणार आहोत त्या बिझनेस बद्दल बोलूया.
हो, why not?
Not तर नॉट, कशाला बोलायचं बिझनेस बद्दल, वेगळ्या विषय बोलू.
अरे Why not? का नको बोलूया?
अच्छा का नको बोलूया म्हणजे बोलूया बिझनेस बद्दल.
Definite, of course.
<laughs> बोलूया बोलूया बोलूया. विचारा.
By the way, तू कुठचं बिझनेस करणार आहेस?
हा सरबत विकण्याचा.
सरबत कुठे विकणार आहेस?
हा, सोसायटीच्या गेटवर लहान मुलं खेळत असतात ना, मग नंतर मॅच खेळता खेळता येतात, म्हणतो आम्हाला तहान लागले, मग ते सरबत द्यायचं की सॉलिड सिक्सर वगैरे मारतात.
How cheap, काही गरज नाही आहे.
हा का? मग आपण दुसरा बिझनेस चिवडा लाडू विकूया.
No way.
No way, then what what?
Fast food?
<laughs> अख्ख्या खा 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 अख्ख्या खानदानात आमच्या कोणालाही फास्ट फूड करताही येत नाही, खाताही येत नाही, कारण की आम्ही कोणीच फास्ट करत नाही. फास्ट म्हणजे उपास, जो <laughs> फालतू होता.
No, I know, मला सुद्धा बनवता येत नाही.
no. अरे देवा, मग आता
It's too expensive also ना.
बघ ना काय बोलते कोणास ठाऊक.
राईट.
मग आता आपण एक काय आयडिया, माझ्याकडे एक सॉलिड आहे.
हां,
आपण ना ट ट ट ट ट ट टोमॅटो नाही का, आपण ना ट ट ट नाही टॉर्च कसा असे, आपण ना ट ट ट towel नाही ग, आपण ना ट आ काय वेळ.
टोमॅटो, torch, towel, ट्रेन.
अगं ट्रेन कशी विकणार, एवढा मी अजून ट्रेन झालो नाहीये.
नो, I think की तू पेटी वाजवत गाणं गात काहीतरी विकणार असशील ट्रेनमध्ये.
अच्छा ते विकार, ए, काय बोलतेस तू? अगं तसं काही नाही, आपण मी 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 विचार करतो आणि मी सांगतो तुला की आपण कुठला बिझनेस करणार आपण.
ओके.
हा आयडिया, इस्त्रीचा बिझनेस. <laughs> सो चल आपल्या बेडरूम म्हणजे माझ्या बेडरूम मध्ये जाऊया आपण, इस्त्रीचा बिझनेस सुरू करूया. कशी काय आयडिया?
नो वे, मी निघते. हां, My mom, she called me up.
का?
तो हां,
आ हो, पण तू ऐकलं, आपण करूया ना बिझनेस, असं काय करतेस?
अरे मम्मी मम्मी बोलवते मला घरी.
अच्छा मम्मी बोलवते.
हो हो, हां, बाय बाय.
ये कॉल कॉल नाही आपलं गो गो.
हां हां, बाय बाय. ओके.
करायचा कुठला नक्की बिझनेस? जाऊ दे.
काय गुरुजी, काय चाललंय
काही नाही बाबा. अहो, वर्तमानपत्रातील बातम्यांवर किमान स्वरूपात अध्ययन करतोय.
नक्की? काय चाललंय रे
अहो, ह्या बातम्यांमध्ये मनुष्याच्या मानसिक वृत्तीला पशुत्वाकडे भडकवण्याची जी चेष्टा आहे ना, ती खरंच प्रामाणिक आहे का, ह्या गोष्टींची सांगड घालतोय.
बेटा?
काय बाबा?
अरे कुठल्या बेटावरनं आलास रे तू? ही कसली रे तुझी भाषा? अरे बेटा, आपण सामान्य माणसांप्रमाणे राहू शकत नाही, किमान पक्षी बोलू तरी शकतो की नाही?
अहो बाबा, सामान्यमधील असामान्यता शोधणं म्हणजे जीवन होय. आणि ते आ
बस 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 बस, सहन होत नाही, सहन होत नाही. अरे ऑफिसमध्ये एक तर टाळकं फिरलं, कामाचा ताण सगळ्यांकडे गेली. अरे होती, तू छळू नकोस रे बाबा, बस झालं, बस बस. हां, नको नको नको, जेवढं केलं तेवढं पुष्कळ झालं, आणखीन झेलायची माझी ताकद नाही आता.
बाबा, मी आपली काही सेवा करू का?
अरे हे काय?
तोय.
होय, पाण्यासारखं दिसतंय ते.
बाबा तुम्ही माझी चेष्टा करतात.
अ?
अहो तोय हा पाण्याचा समानार्थी शब्द आहे.
अरे बाबा रे, आपण इकडे समानार्थी शब्दाचा क्लास घेतोय की पाण्याचा क्लास घेतोय? घाबरा तू मूर्ख. बघितलं असं होतं काहीतरी. हं. पाण्याची देखील चव बिघडली तुझ्यामुळे. हे काय वाचताय तुम्ही?
दैनंदिन राशीची फलित पाहतो आहे.
अच्छा, आलं लक्षात. भविष्य माझ्या राशीमध्ये काय बघ रे जरा.
क्षणार्धात सांगतो.
ए बोल बोल बोल
हा.
बोल ना.
अरे वा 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 बाबा, तुमचा मुलगा असं काही कर्तृत्व करेल की सारं जग त्याच्या मागे धावू लागेल.
अरे बोल. काय हे भविष्य बाप जन्मात खरं होणं शक्य नाही, कारण माझ्या दोन्ही मुलांमध्ये एवढं कर्तृत्व अजिबात नाही आहे याची मला शंभर टक्के खात्री आहे. आला आला दुसरं येडं आलं.
अ.
अरे काय अरे
आ! अरे दादा दादा, तेवढा धापा टाकत कोणत्या कारणांतर्गत धावत आलायस?
बडबडता बघायला कसा, खूप खूप लोक माझ्या पाठीमागे पळतायत.
पाहिलं बाबा पाहिलं, तुमचा मोठा मुलगा किती कर्तृत्ववान आहे ते.
ए तू थोडा वे वेडसर आहेस का रे तू?
ए हा,
अहो काय झालं बाबा, मी सगळ्यांचे कपडे इस्त्री करण्यासाठी घरी आणले होते, ते एकावर मांडी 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 नाही रे बाबा, एकमेकांवर असे मांडून ठेवले आणि त्याच्यावरती इस्त्री ठेवली.
मांडीवर मांडी. हा.
काय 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 एक मिनिट एक मिनिट.
कपडे मांडून ठेवले, त्याच्यावरती मी इस्त्री ठेवली.
मग काय बिघडलं कुठे त्याच्यामध्ये? काय
बिघडलं म्हणजे काय, इस्त्री बंद केली नव्हती मी, आणि सगळे कपडे जळाले म्हणून ती लोक भ भ भ भ भ भ भडकू नका, ती भडकली आहेत लोक.
आ बोल ना रे, भड भड भडकू नका म्हणे. हे बघ हे बाळा बाबा, अरे तुझं ते मोबाईलचं बिल देणं मला परवडेल, पण तुझा कोणताही धंदा मला परवडणारा नाही आहे.
हा
कारण तुझा धंदा मला नुसता खड्ड्यातच नाही तर अगदी साक्षात डोंगरावरनं माझा कडेलोट केल्याशिवाय राहणार नाही. आणि काय बोलू नकोस, तुमच्या कर्तृत्वाचा प्रसाद तुम्हाला द्यायलाच पाहिजे.
ठीक आहे बाबा, प्रसाद द्या.
घ्या.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन नेम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.